नमस्कार शेतकरी मित्रांनो, जालना शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज बावीस जानेवारी, वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. तर मित्रांनो, आज म्हशीचे बाजारभाव, म्हशीची खरेदी विक्री कशी होते आज आपण बघणार आहोत. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार भरलेला आहे. मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्यांनी म्हैस विक्रीसाठी आणलेली आहे.
फोडून दे जागेवर.
अ भैया, तुमची का? अ भैया, तुमची का?
हा.
काय नाव आपलं?
भरत सागडे, सिद्धेश्वर पिंपळगाव.
गाव? बरं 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 आता ही म्हैस आणली, कशी सध्या ही?
ती यायला आलेली चार पाच दिवस झाले.
तोलावरती एक चार पाच दिवस बाकी आहे अजून.
हा.
किती किंमत सांगता?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये.
हा.
काय व्यवहार चालू आहे का?
हा.
हा, चालू आहे.
कशी मागणी कशी झाली? का ओपन नाही करत?
नाही नाही, ओपन करायचं, ओपन ओपन.
हा सर, बरं बरं.
ऐंशी ला मागितले आम्ही.
मित्रांनो, ऐंशीला मागणी झाली.
हा, ते सव्वा लाख म्हणते.
बरं बरं ठीक. तर मित तर मित्रांनो, म्हशीचा व्यवहार चालू आहे.
बोला भाऊ, बदले म्हणते एक लाख रुपयाला घेणं देणं करा. हा.
मित्रांनो, रुमालाखाली व्यवहार चालू आहे, जेणेकरून दुसऱ्याला व्यवहार समजू नये म्हणून. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. भैया, दुधाची काय गॅरंटी का?
दुधाची गॅरंटी नाही.
नाही का? तुम्ही कशी घेतली होती?
दुधाची आम्ही गाभण आणलेली.
दोन म्हणजे तपासून घेतली होती तुम्ही?
हा, तपास.
बरं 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 चाल चाल, चांगली क्वालिटी म्हशी. तर मित्रांनो, या व्यवहार झाल्यानंतर आपल्याला नक्कीच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे.
काय बोला.
म्हशीचा व्यवहार चालू आहे.
ए मामा, बोला ना मामा, सांगा ना.
मित्रांनो, परतूरचे व्यापारी आहेत. किती घेतले आज?
तीन घेतले.
तीन घेतले का?
हा,
हिचा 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 व्यवहार चालू आहे.
चालू आहे.
ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, यांची पारडगावला खूप मोठी दावण असते, परभणी, परतूर.
परभणी.
मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारामध्ये शिंगाळ जातीची म्हैस आली आहे. बघू शकता, पंढरपुरी शिंगाळ जी आहे ती म्हैस आली आहे. तिची आपण किंमत विचारणार आहोत. भाई, आपली का? काय नाव आपलं?
हा, श्रावण लोखंडे.
बरं बरं गाव?
जालना.
जालनाचे प्रॉपर. ठीक आहे ठीक आहे. म्हैस सोडा ना, दाखवा. बघू शकता मित्रांनो, शिंगाळ जातीची म्हैस आहे.
तू वळ पुढं.
घे बाय, समोर घे. बाय, सध्या म्हैस कशी आता ही? सांगा बाप. बरं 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 आपली आहे ना?
हो.
बरं बरं बरं. तर अं, आता ही म्हैस कशी सध्या?
आता ही म्हैस आता सध्या त्याला किमतीला दिला, तिला साठ हजार रुपये सांगितली किंमत.
साठ हजार रुपये.
हा, पन्नास हजाराला मागितली.
बरं, किती दिवस गेला अजून ही?
ही आता एक महिना घेईल.
एक महिना गेले. साठ हजार रुपये सांगायचे आहेत.
हा.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हा.
बरं बरं. किती म्हशी आणल्या होत्या आज?
आज दोन आणल्या होत्या, एक इकली.
एक विकली का?
हो.
जाफर होती कधी?
नाही, शिंगाळच होती.
शिंगाळच होती का?
हो.
बरं बरं बरं.
ती पंच्याऐंशी हजाराला विकली.
हां हां. तर मित्रांनो, बघू शकता, साठ हजार रुपये किंमत सांगता येते म्हशीची.
शिंगाळ आहे ही. है है.
चांगल्या जातीची म्हैस आहे.
अ लोखंडे वायदे दे.
मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी सत्याऐंशी चौतीस झिरो नऊ तीस.
ऐंशी सत्याऐंशी चौतीस झिरो नऊ तीस. तर म्हशी आहेत का घरी पण अजून?
हा, शिंगाळ आहे.
लोकेशन लोकेशन सांगा ना खरंच.
पता बी सांग, पता बी सांग.
पत्ता म, मोतीबाग, जिल्हा परिषद क्वार्टर.
ठीक आहे. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता.
शिंगाळ म्हशी सगळ्या.
शिंग विशेष म्हणजे यांच्याकडे शिंगाळ जातीच्या म्हशी असतात.
मोतीबागच्या मागे जा.
बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात.
ही ही म्हैस म्हैस उत्तम प्रतीची आहे.
बरं बरं बरं. साठ हजार रुपये किंमत सांगता येते.
किलो येईल.
बरं, दूध किती दिले आता हे?
हिला आता सध्या आठ लिटर दूध होतं हिला.
असं का? ठीक आहे ठीक आहे. आठ दहा लिटर दूध देऊ शकते समजा हे.
हा, दहा लिटर दूध देऊ शकतो.
ठीक आहे ठीक आहे. ओके.